नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. नुकताच भारत आणि पाक जे युद्ध झालं त्याला पहलगाम येथील घटना कारणीभूत ठरली. या इथे दहशतवाद्यांनी, अतिरेक्यांनी धर्म विचारून काही पर्यटकांना मारलं आणि त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर भारत सरकारने राबवलं आणि ते सक्सेस केलं. या संदर्भात भारतीय जवान आणि भारत सरकारचंही मोठ्या प्रमाणात अभिनंदन होत असलं तरीही हे ऑपरेशन सक्सेस झालं असं म्हणता येईल. मात्र पाकिस्तानच्या या कुरपती या ऑपरेशनमुळे थांबणार आहेत का हे येणाऱ्या काळात दिसेलच. दुसरीकडे हे सर्व आंतरराष्ट्रीय पातळीचे प्रश्न सुरू असतानाच भारतातील शेतकरी हा महत्त्वाचा मुद्दा भारत सरकारसमोर आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि यातील 60 ते 70% जनता ही शेतीवर आणि शेती उद्योगधंद्यावर आधारित असताना शेतकरी हा भारतामध्ये दुर्लक्षित होतो आहे का, शेती व्यवसाय हा दुर्लक्षित होतो आहे का, असा एक गेल्या काही वर्षात आपल्याला दिसतंय. कारण भारतामध्ये जवळपास 8 ते 10 शेतकरी दररोज आत्महत्या करतायत आणि यासाठी महाराष्ट्र सरकार, भारत सरकार काही योग्य पावलं उचलत आहे का, योग्य मिशन ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहे का? या संदर्भात आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, कर्जमाफी असो, शेतामधील जे उत्पन्न आहे ते गेल्या काही दिवसामध्ये घटलेलं आहे आणि शेती शेतकऱ्यांना परवडत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठीही भारत सरकारने एखादं मिशन राबवणे गरजेचं आहे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या आहेत त्या थांबतील. गेल्या काही दिवसामध्ये जे माजी उपमुख्यमंत्री होते आणि सध्या उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र हा शेतकरी आत्महत्यामुक्त करू असं एक आश्वासन मुख्यमंत्री असताना दिलं होतं. मात्र राज्यात आणि केंद्रात महायुतीचं सरकार असतानाही आत्महत्यामुक्त शेतकरी हे जे ज्यांनी ध्येय ठेवलं होतं ते त्यांना पूर्ण करता आलेलं नाही आणि अपेक्षित असंही यश महायुती सरकारला मिळालेलं नाही. आणि आता 5 वर्षासाठी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. महायुतीने सत्ता येण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, मात्र ते पाळलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर आत्महत्या सुरू झालेल्या आहेत. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. त्यासाठी दररोज कुठे ना कुठेतरी आत्महत्या आपल्याला होताना दिसत आहेत. त्यामुळे महायुतीने शेतकऱ्यांना वाचवण्यासाठीचं एखादं मिशन राबवणं ही काळाची गरज बनलेली आहे. आणि शेतकरी हा स्वावलंबी होईल, त्याला शेतीवर जोडधंदा म्हणून काहीतरी करता येईल किंवा हा धंदा करून तो शेतीला कसं जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल आणि शेतकरी कसं कर्जबाजारी होईल, त्या कर्जबाजारीपणातून मुक्त होईल, यासाठीचं एखादं मिशन महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांनी राज्य पातळीवर आणि देश पातळीवर हे राबवलं पाहिजे. तेव्हाच शेतकरी हा वाचेल. आणि आपण जो कृषीप्रधान देश म्हणतोय, मात्र त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकार असो की केंद्र सरकार असो हे वागणूक देत आहे का, त्या दृष्टिकोनातून त्यांना सवलती देत आहे का, त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघतं आहे का, त्या दृष्टिकोनातून शेतीसाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे का, हा एक चिंतनाचा विषय झालेला आहे, चर्चेचा विषय झालेला आहे. अनेक चर्चासत्र या संदर्भात होतात. निवडणुकी आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अमुक अमुक केलं जाईल, तमुक केलं जाईल असे आश्वासनही दिले जातात. मात्र ती आश्वासनं ही सत्तेत येईपर्यंतच बोलली जातात आणि सत्ता आल्यानंतर आम्ही ते बोललोच नव्हतो आणि राज्याची परिस्थिती आता हलाखीची आहे असंही बोललं जातं. गेल्या 2 ते 3 अधिवेशनामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर अनेक आमदारांनी कर्जमाफीचा मुद्दा लावून धरला, मात्र राज्याची परिस्थिती सध्या कर्जमुक्तीची, कर्जमाफीची नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करता येणार नाही असं आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली. महायुतीचं सरकार येऊनही आपली कर्जमाफी होत नाही. हे जे त्याचा परिणाम शेतकऱ्यावर झाला आणि अनेक आत्महत्या गेल्या काही दिवसात पुन्हा वाढल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. आता 5 वर्षात आम्ही हे आश्वासन पूर्ण करू असं एकनाथ शिंदे म्हणतात. आम्ही आश्वासन पाळणारे सरकार आहे, त्यामुळे कोणीही चिंता करू नये. आम्ही दिलेला शब्द पाळू. मात्र या दरम्यान ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार आहेत त्याला जबाबदार कोण राहील आणि शेतकऱ्यांसाठी एखादं मिशन हे सरकार राबवणार आहे का, भारत सरकार राबवणार आहे का, ज्यामुळे शेतकरी हा मरणार नाही, आत्महत्या करणार नाही. ज्याप्रमाणे आपण देशाचा मुद्दा एक भावनिक बनवतो, त्याप्रमाणे ही शेतकऱ्यांचा आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी, त्यासाठीचा एक मिशन राज्य आणि भारत सरकारने राबवून हे भावनिक मुद्दा बनवून, कारण हा देशाचा शेतकरी हा कणा आहे आणि त्यासाठीचं एखादं मिशन भारत सरकार, राज्य सरकारने राबवलं पाहिजे. शेतकऱ्याला मरणाच्या दारातून तो आत्महत्या करणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे अशी अपेक्षित आहे दोन्ही सरकारकडून. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की शेतकऱ्यांसाठी भारत सरकार आणि महायुती सरकार जे आहे राज्यामध्ये त्यांनी एखादं मिशन राबवून शेतकऱ्याला कशी उभारी देता येईल, आत्महत्यापासून कसं थांबवता येईल यासाठीचं एखादं मिशन राबवलं पाहिजे का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.